धुळे जिल्हाना ग्रामीण भागमा परत पाणीनी हाजरी. अवकाळी पाऊसमुळे अगोदरच शेतकरी चिंतामा होता. जशी जशी कपास पीक हाई काळाना मागे लटकेल होता, कपास पीक तर खराबच व्हयेल होतं, तर त्यांनी दुसरं पीकनी अपेक्षा म्हणजे तूर हाई पीक होती. परत आऊ पाऊस आजू यामुळे ती तूरनी जी फुलफुगडी ती पूर्ण काही पडी चालनी आणि तिनावर असा रोग येवाना संभव शे. म्हणीसन शेतकरी अजून परत चिंतामा सापडी ग्या. काय करानं शेतकरीला ते काहीच उमजी नी रायनं की त्यांनी एक अपेक्षा होती की जेमतेम कपाशी मरून तर मरून तर परत आपण कुठेतरी तूर हाई पीकनं उत्पादन भेटी, पण या 2-3 दिवसना पाऊसमुळे परत शेतकरी या तूर पीकनं नुकसानना समोर जावाले तयार वई ग्या. त्यांनी शासनकडे एकच मागणी आहे की अजून तरी शेतकरीनासाठी या सरकारनी डोया उघडायला पाहिजे. बोले खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, धुळे.
शेवटी पर्याय नाही याला, तो जे भगवान आमच्यासाठी तारणं जोडणं त्याच्या हातात आहे. मी आरणे गावाचा शेतकरी गौतम काशीनाथ इंदाईच, माऊली म्हणता मला. मला शेती 4 एकर शेती आहे. 2 एकरमध्ये मी कपाशी लावली होती आणि 2 एकरमध्ये मी तूर लावली होती. 2 एकरची कपाशीचे अतिवृष्टीचा पावसामुळे, सातत्याने पाऊस झाल्यामुळे मला कापसाची जी अपेक्षा होती, अपेक्षेपेक्षा पण ती कमी कपाशीचं उत्पन्न झालेलं आहे. पण माझी अपेक्षा अशी होती की कपाशीचं उत्पन्नाच्या पेक्षा तुरीचं उत्पन्नामध्ये आपल्याला निघून जाईल. पण ह्या अतिवृष्टी अवकाशी पावसामुळे माझा हा जो तुरीला बहार आलेला होता, संपूर्ण बहार हा वाऱ्याचा आणि जोरदार पावसामुळे आहे ना, बहार सगळा पडून गेलेला आहे. तर मी शासनाकडे एवढीच इच्छा मागतो की जे नुकसान झालेलं आहे आमच्या शेतकऱ्यांसाठी, ते काहीतरी दोन पैशाचं काहीतरी उदरनिवारा करण्यासाठी शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी किंवा सरकारने काहीतरी आर्थिक मदत करायला हवी. कारण यावर्षी अतिवृष्टीच्या पावसामुळे अजून हवामान खात्याने सांगितलेलं आहे की एवढ्या 3 दिवसामध्ये परत पावसाचा निर्माण होणार आहे. तर सांगा, आम्ही शेतकऱ्यांनी कसा संसार उदरनिर्वाह करायचा? शासनाने, मी नम्र विनंती करतो की शासनाने आम्हाला काहीतरी आर्थिक मदत करावी.